शहादा पोलिसांची मोठी कारवाई, एकूण 2,72,640 रुपये सुका गांजा जप्त. शहरात अंमली पदार्थांची अवैध वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध शहादा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पांढऱ्या रंगाच्या दोन चाकी मोटरसायकलवर गांजाची वाहतूक करणाऱ्या दोघा इसमांना ताब्यात घेण्यात आले. कारवाई दरम्यान पोलिसांनी एकूण 2,72,640 रुपये किमतीचा सुका गांजा तसेच वाहतुकीसाठी वापरलेली मोटरसायकल जप्त केली आहे. संशयित इसम आर्थिक फायद्यासाठी हा माल अवैधरित्या वाहतूक करीत असल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी पुढील तपास शहादा पोलीस करत असून आरोपींवर अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या या कारवाईने शहरात गांजाच्या अवैध व्यापाराला मोठा धक्का बसला आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.